सगळ्यात पुढे माझ्यापासून सुरुवात, मी सगळ्यात सांगितलं अगोदर, गावचा असू बाहेरचा असू, जोर दारू पिऊन आला गावात हाणायचा म्हणजे हाणायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा, ठाण पाहिजे, हा नाही 100%.
हा, पोरगा असू नाही तर म्हातारा असू, कोणी
बरोबर ना? हा ना.
काय असो, हा
असू, सुरुवात माझ्यापासून करा बिंदास.
कोणी असो, हा ठराव घ्या, चला हा ठराव घेऊन टाका.
घ्या ठराव उद्या परवा.
चला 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 चला. या, टाळ्या वाजवा.
दारूबंदी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय शिवराय. आज शिवजयंतीच्या निमित्ताने इंदोरी गावामध्ये आम्ही असा ठराव करतोय आणि तसा ठराव झालेला आहे 2000 साली. हा 98 पासून सुरुवात झाली, पण 2000 साली चालू झालेला ठराव झालेला होता, जो त्याचा GR निघालेला होता. पण तरी इंदोरी गावामध्ये अवैध धंदे चालू आहे, जसं की दारू चालू आहे, जुगार चालू आहे, मटका चालू आहे आणि विविध अवैध धंदे चालू आहे. आज आम्ही सगळेजण तरुण मंडळी सगळे जमलो आहोत आणि प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे चालू आहेत जुगार धंदे, मटके असतील किंवा दारू धंदे असतील, त्या ठिकाणी चारही ठिकाणी जाऊन आम्ही ते त्यांना समज दिलेली आहे. आता समज जरी दिली आहे आणि आता आज बंद केले त्यांनी, पण जर त्यांनी असं ठरलं की उद्यापासून जर तसा दिसलं कोणाला की जो चालू आहे धंदा किंवा कोणी दारू विकतंय, तर आम्ही सगळे तरुण आणि हे सगळे तरुण जाऊन इथं त्या दारूचा धंदा फोडून किंवा त्या जागा जे काही असेल त्याचा जाळपोळ होईल, याला जबाबदार प्रशासन किंवा कोणी असेल तर आज आम्ही सरपंच असेल किंवा इतर सगळ्या पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही त्याचा निवेदन देणार आहेत. पण प्रत्येकाने हे चारही जणांनी ठरवायचं आहे त्यांनी की जर आपण चालू केलं तर मात्र हे मात्र फुटलं जाणार आहे, त्याला जबाबदार ते चौघ जण राहणार, तशी त्याच्यावर सही झालेली. इतर गोष्टी आहेत तर सरपंच बोला तुम्ही आता काय बोलू. हा
हा ना, बोलो या.
मामा बोलायचं. हा, तर काय झालेलं आहे आता, गंगाराम जिजाबा माळी यांच्याकडे आम्ही जाऊन पहिलं तिथं केलेलं आहे. त्यांच्या ज्या बॉटल आहे ते त्यांनी स्वतःच ओतलंय आणि त्यांनी असं आम्हाला ठामपणे सांगितलंय की आजपासून आणि इथं दिसणारे कुणी जे असतील, नदीच्या कडा असेल किंवा इतर गोष्टी असेल, तर इथं कुणीही दारू पिणार नाही. जर आमच्याकडे आम्ही जर दारू विकली तर आमच्या तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे काही करायचं ते करा, प्लस तुम्ही ते फोडून टाकणार आहे आम्ही. म्हणजे त्यांनी तर स्पष्टपणे सांगितलं आम्ही दारू पिणार नाही. राहिला दुसरा सुनील दामोदर गायकवाड, तर त्यांनी तसंच सांगितलंय की आम्ही कोणत्या प्रकारचा दारू धंदा करणार नाही इथून पुढं. त्याच्यानंतर राजेंद्र भागवत नवले यांच्याकडे थोडासा वादविवाद झालेला आहे, पण तरी त्यांनी तेच सांगितलंय की आजपासून आम्ही करणार नाही, पहिलं नाव माझं घ्या आणि मी इथून पुढे तसं करणार नाही. त्याच्यानंतर दशरथ आप्पा नवले यांचंही पण त्यांचंही बंदच झालं होतं रात्रीपासून, पण त्यांनी आजही आपल्याला सांगितलंय की आम्ही आजपासून काही सुरू करणार नाहीये. या सगळ्यांना आम्ही गोडी गुलाबीनी आणि समंजसपणे समाज दिलेला आहे. जर उद्यापासून तसं चालू झालंच तर त्याला तेच जबाबदार राहतील स्वतः, आणि गावात जाळपोळ होईल किंवा काही होईल याला जबाबदार ते स्वतः राहणार. रस्ता रोको आम्ही नंतर डायरेक्ट आंदोलन करून रस्ता रोको करणार, याची आम्ही ठराव निवेदन आम्ही देणार आहे पोलीस स्टेशन, एक्साईजला पण देणार आहे, SCB असतील त्यांना सगळ्यांना. तर अशा प्रकारे आम्ही.
करतो. हा, शिवजयंतीच्या निमित्ताने हे आम्ही करतोय. शिवजयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा तो मनात घेऊन नाचलेला पाहिजे, असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. उद्यापासून ग्रामपंचायतीला आम्ही सांगितलंय की MPSC UPSCच्या अभ्यासानुसार ग्रामपंचायत गावामध्ये ग्रामपंचायतीच्या नुसार ग्रंथालय पण सुरू होते आमच्या गावामध्ये. सगळ्यांनी तिथून शिवाजी महाराज डोक्यात घ्यायचं आहे, वाचन करायचं आणि हे अवैध धंदे बंद करायचे पहिले आम्हाला. तर ते चालू झाले तर परत एकदा मी सांगतोय की याचा जबाबदार ते स्वतः राहतील. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ!
दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झाली.